तर बघा काय बातमी आहे ही, काय प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्राचं पुणे यांचं परिपत्रक आलेलं आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे, प्रत्येक शिक्षण शिक्ष विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व विषय सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता दुरुस्त करण्याबाबत. याच्यामध्ये काय मुद्दे आहेत, तर उपरोक्त विषयाला अनुसरून संदर्भातील शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये बालकांचा मोफत व सक्तीचे शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊमधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येचा आधारावर शिक्षक पद मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पद मंजूर करणे इत्यादी संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. माननीय तरी आपल्या अधीनस्थ सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादी सर्व सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेसाठी ऑनलाईन माहिती भरण्याबाबत प्रणालीवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सबब आपल्या अधीनस्थ सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन इत्यादी सर्व खालील या खालील माहिती प्रणालीवर तात्काळ भरण्याबाबत निर्देशित करण्यात यावे. शिक्षक, शिक्षकेतर पदाची संच मान्यतेकरता व वर्किंग पोस्ट मान्यताप्राप्त कार्यरत पदे भरण्याची कारवाई करण्यात यावी. चालू शैक्षणिक वर्षाचे शाळा व्यवस्थापन आवश्यकता असल्यास आवश्यकता असल्यास सेंज मॅनेजमेंट वरून करून पोस्ट शिफ्ट करण्याची कारवाई करण्यात यावी. शिफ्टिंग ऑफ पोस्ट आवश्यकता असल्यास कारवाई करण्यात यावी. उच्च माध्यमिक ॲड पोस्ट करणे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वर्गखोल्याची अचूक माहिती भरणे. मुख्याध्यापकांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे विद्यार्थी तुकडीनिहाय माध्यम पडताळणी करून संच मान्यतेकरता तपासून फॉरवर्ड करावी व केंद्रप्रमुखांनी सदर विद्यार्थी संख्या व्हेरीफाय करून संच मान्यतेकरता फॉरवर्ड करावी. तरी प्रणालीवर उपयुक्त कारवाई तात्काळ करण्यात यावी व तसे कार्यालयास अवगत करण्यात यावे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.